स्त्रीचा प्रवास म्हणजे त्यागाची कहाणी. कधी प्रेम गमावून परिवार, कधी शिक्षण गमावून काम, कधी माहेर गमावून सासर, सगळे एकत्र तिला कधीच मिळत नाही. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही ही कविता ऐकल्याच असाल. ही कविता मला खूप वाचल्या क्षणीच खूप आवडली, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी. याचे जे शब्दानुशब्द आहेत ना, इतके मनाला लागलेत ना खरंच, म्हणजे प्रत्येक स्त्रीला म्हणजे हे डेडिकेट करते ही कविता. तर स्त्रीचा प्रवास म्हणजे त्यागाची कहाणी, हे सगळं तुम्हाला म्हणजे हे शब्द आहेत ना, इझिली अर्थ सांगतात काय आहे, कसं आहे. सगळे एकत्र तिला कधीच मिळत नाही, हे एक्झॅक्टली बरोबरच आहे. एका स्त्रीला सगळं एकत्र कधीच मिळत नाही. तिला काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावंच लागतं. आपला पार्टनर मिळवासाठी आपल्याला आपलं माहेर गमवावं लागतं. गमवावं म्हणजे नेहमीसाठी नाही, पण त्यांच्यापासून आपण नेहमीसाठी लांब आलेलो असतो. तर तिला शिक्षण सोडून काम निवडावं लागतं, तिला माहेर सोडून सासरी यावं लागतं. तिला आपलं म्हणजे असे खूप सारे केसेस आहेत, तिला प्रेम गमावून परिवारासाठी ती म्हणजे आपल्या मनाविरुद्ध पण लग्न करतात. असे पुष्कळ सारे मुली पण आहेत या जगात. तर हे सगळं आहे ना, म्हणजे इतकं लागलं ना मनाला, तर म्हटलं तुमच्यासोबत ही कविता शेअर करावी. तर कशी वाटली तुम्हाला मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा ही कविता. तर इकडे सायंकाळची माझी कामं चालू होती आणि अद्दूला बघा नेहमीप्रमाणे मी ओट्यावर बसवलं होतं. अद्दूचे पप्पा नेहमीप्रमाणे झोपून होते, कारण की त्यांची नाईट ड्युटी आहे म्हणून. अद्दूला खेळवत खेळवत मी इकडे माझी कामं आटपत होती. कधी कधी आहे ना कामं करायला खरंच कंटाळा येतो, तसंही मला आज कंटाळाच येत होतं काम वगैरे करायला. तर पण कंटाळ्याहून काही उपयोग नाही, नंतरही आपल्यालाच करावं लागतं आणि केव्हाही केलं तरी आपल्यालाच करावं लागतं. त्याच्यापेक्षा पटकन आटोपलं ना आपल्याला मी टाईम म्हणण्यापेक्षा अद्दूसोबत टाईम घालवायला वेळ मिळतं. कारण की मी जर स्वतःचा विचार केला ना मग कामं तसंच राहून जातील. मग मी कामाचा विचार केला ना मग स्वतःकडे दुर्लक्ष होतं. पण सांगू का, एका स्त्रीला स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं, प्लस आपली घरकामाकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं असतं, प्लस आपल्या बाळाकडे तर जास्त लक्ष देणं जास्त गरजेचं असतं. मला तरी सध्या काय वाटते माहीत आहे का, अद्दूकडे म्हणजे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं. असं नाही की मी मी टाईम स्पेंड करत नाही किंवा घरची कामं करत नाही. हे सगळं बघत जाऊन करत जाऊन अद्दूला सांभाळणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे. जे जे स्त्रिया म्हणजे वेगळे राहतात, म्हणजे फॅमिलीमध्ये राहत नाही, जसं मी वेगळी राहते, माझे सासू सासऱ्यांसोबत राहत नाही, कारण की जॉबकरिता अहोंच्या, त्याच्यासाठी मी म्हणजे यवतमाळला वेगळी राहते, रूम करूनच राहते, स्वतःचं घर काही नाही आहे. पण अदूला आहे ना 5व्या महिन्यापासून मी एकटी सांभाळत आहे. जे मी 5 महिने होतपर्यंत, टोटल 5 महिने होतपर्यंत डिलिव्हरी झाल्यानंतर माहेरीच राहिले होते. त्याच्यानंतर 5व्या महिन्यात अदूला जेव्हा जसं स्टार्टिंग 5वा महिना लागला ना, मी तेव्हा इकडे आली होती यवतमाळला. तेव्हापासून मी तिला एकटीच सांभाळते. तर मला आता झाली प्रॅक्टिस, म्हणजे मल्टीटास्क करा, कामं, पुन्हा अद्दूला सांभाळा, ते सगळं मला प्रॅक्टिस झाली आहे. आधी खूप अवघड वाटायचं स्टार्टिंगला, खूप म्हणजे डोकं जड व्हायचं, रड यायचं, कधी होईल, काय होईल, कसं होईल, वेळेवर खाणं नाही, पिणं नाही, अंघोळ नाही, देवपूजा तर नाहीच नाही समजा. आत्ता थोडंफार अद्दू छान खेळायला लागली तर थोडंफार मी म्हणजे वेळेवर कामं करते. आधी काहीच वेळेवर होत नव्हतं खरं पाहायचं झालं तर, कारण की ती खूप लहान होती ना, तर तिच्याकडेच जास्त लक्ष जात होतं आणि प्लस तिला एकटी सोडायला भीती वाटत होती, कारण की माझं पण फर्स्ट टाईम होतं, मी आई झाले फर्स्ट टाईम, सगळं म्हणजे फर्स्ट एक्सपिरियन्स होतं माझं. तर थोडी भीती, थोडं शिकणं, असं सगळं चालू होतं माझं. पण मी एकटीनं खरंच थोडंसं जसं मला मॅनेज झालं मी तसं सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि आता प्लस करतही आहे. हे सांभाळणे खरंच सोपी गोष्ट नाही.
तर मंडळी, ही कविता मी जेव्हा मोबाईलमध्येच बघितली होती तर मला आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. तर काय आहे ना, घरची कामं करता करता स्वतःकडे लक्ष देणं तेवढंच गरजेचं असतं. आणि प्रत्येक स्त्रियांनाही माझं हे सांगणे आहे, म्हणजे जे माझा व्लॉग बघतात ना त्यांना खरंच घरच्या कामांकडे इतकंही व्यस्त नका होऊ की स्वतःकडे तुम्ही दुर्लक्ष कराल. स्वतःला पण तेवढंच टाईम देत जा. कधी रोज देणे नाही होत, मलाही माहीत आहे रोज स्वतःकडे टाईम देणं नाही होत जेवढं म्हणजे द्यावं लागतं तेवढं. पण एखादा दिवस असं ठरवा की नाही आज मी मला टाईम देणार, असं म्हणजे तुम्हाला जसं वाटते, म्हणजे तुम्हाला मी टाईम भेटेल. म्हणजे तुम्हाला सांगू का, जेव्हा लहान बाळ राहतं ना घरी, साधं आपल्याला नेलपेंटही लावायला वेळ मिळत नाही आणि मला तर केस करायला पण कधी कधी वेळ मिळत नाही. अंघोळ करून केस तसंच बांधताना ठेवत नाही, <laughs> असं असतं सगळं. पण प्लीज असं रोज रोज दुर्लक्ष नका करू आपल्याकडे, कारण की आपलंही एक शरीर आहे, मानवी शरीर, आपणही एक जिवंत व्यक्ती आहोत. बाकीच्यांकडे लक्ष देता देता स्वतःकडे इतकेही दुर्लक्ष करू नका की आपण स्वतःची ओळख विसरून जायला लागू. तर असं आहे. पण हो, अहो आहे ना मला खूप हेल्प करतात तसं. फक्त त्यांना नाईट ड्युटीला थोडं अवघड जाते, कारण की त्यांना पूर्ण नाईटला जागरण करावं लागतं म्हणजे ड्युटीवर. तर त्याच्यामुळे त्यांचीही झोप होऊन देणं खूप गरजेचं राहतं. आणि पुन्हा कारण की त्यांना नाईटवर ड्युटीला जा, पुन्हा ड्युटी करा, झोप नाही झाली तर प्लस डोकेदुखी आणि तब्येत वगैरे बिघडते. त्याच्यामुळे फक्त हा नाईटचा तो म्हणजे हे आहे ना काळ, तो माझ्यासाठी थोडासा अवघड ठरतो, कारण की सकाळी अहो येतात ना तर त्यांना झोपू देणे आणि अदू इतकी आवाज करते ना, दोन म्हणजे तिच्याकडे 5 मिनटं जरी लक्ष दिलं नाही ना मी, तर तिच्या पप्पाकडे जाऊन बसते आणि त्यांना उठवते, मग त्यांची झोप डिस्टर्ब होते, असं सगळं होतं. मग तिला पाहत जाऊन सगळं अख्खं स्वयंपाक घर, लादी पुसणे म्हणजे फरशी वगैरे पुसणे, फक्त कपड्याला बाई लावली आहे, कारण की मलाही म्हणजे टाईम मिळत नव्हतं तसं का, म्हणून मी कपड्याला बाई लावली होती. आधी माझ्याकडे नव्हती, कारण की सगळी कामे मीच करत होती. तर पण आता सध्या कपड्याला बाई लावली आहे, पण बाकीची सगळी कामे मीच करते. तर असं सगळं असतं. तर हा छोटासा व्हिडिओ असंच मी तुम्हाला मला म्हणजे माझी फिलिंग्स तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला ही माझी फिलिंग्स पटली की नाही मला एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही म्हणजे काही तोंडातून चुकूनही काही वेगळं निघालं असेल तर प्लीज त्याला स्किप करा. आणि हो, जी स्त्री घरातली कामं करते ना ती बाहेरची कामं करू नाही शकत, म्हणजे ऑफिस वर्क म्हणू शकता आपण. तर ते आहे ना खरंच तुम्ही ते म्हणजे असे बुरसटलेले विचार आहेत कुणाकुणाचे, तर ते विचार खरंच तुम्ही मनातून काढून टाका. जी स्त्री आहे ना घरची कामं करू शकते ना ती खरंच बाहेरचे पण कामं करू शकते. फक्त फरक एवढाच आहे की कोणती तरी म्हणजे प्रत्येक स्त्री तिची तिची कॅपॅसिटीनुसार करूच शकते कामं. कोणती स्त्री जास्त शिकून असते तर कोणती स्त्री कमी शिकून असते, पण ती सगळीच कामं करू शकते, घरची सगळं मॅनेज करू शकते, तर ती ऑफिस वर्कही करू शकते. तर अदू आहे ना, मला ॲक्च्युली जॉब करायची खूप इच्छा होती. तसं मला एक ऑफर पण आलं होतं जेव्हा मी लग्न करून इथे आले होते ना यवतमाळला स्टार्टिंगलाच, तर पण सध्या मी नवीन नवीन होते तर मी नाही म्हटलं होतं, कारण की नवीन शहर होतं आणि यवतमाळला मी कधीच आले नव्हते लग्न झाल्यानंतर. एकदम मी खूप लांबची आहे तिकडे गडचिरोली डिस्ट्रिक्टमधली, पण मला इकडे थोडंसं येऊन अबक अबक वाटत होतं, त्याच्यामुळे मी नाही म्हटले होते. पण असो, पण आता हे यूट्यूब वगैरे चालू केलं आहे, स्वतःची ओळख निर्माण करूया या यूट्यूबद्वारेच. तर तुमच्या मला मदतीची खूप खूप गरज आहे, तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. तुमच्या सपोर्टशिवाय हे इम्पॉसिबल आहे. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला समोर जाण्यासाठी तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे तुम्ही व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा सुद्धा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला एकदा जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर, प्लीज चॅनलला एकदा नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा, हीच विनंती करते. तर चला, असाच होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.